नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ दाखवणार आहे. किचन नाही, स्वयंपाक नाही, अगदी मज्जा मस्ती भारी असं. हे पहा, मस्त आपले शिवाजी महाराज आणि येसुबाई आलेत का नाही गडावरून? वा वा, भन्नाट असे दिसत आहेत आणि जय जयकार चालले आहे. जय शिवाजी, जय भवानी. वा वा. गजरामध्ये शिवराय आणि येसुबाईचं स्वागत झालेलं आहे. आता आपले हे आहेत राधाकृष्ण. राधाकृष्णसुद्धा रासलीलेमध्ये बासुरे वाजवत येत आहे. पहा तुम्ही, सुंदर असं दृश्य दिसतंय का नाही? मनाला भारी वाटतंय ना? आता हे आलेत मारवाडी. मारवाडी पद्धत, मेवाडचे सुंदर जोडी आहे. तुम्हाला कोणती जोडी आवडेल नक्की कमेंट करून सांगा आणि नंबर 1 जोडी कोणती आहे हे सुद्धा मला कमेंटमधून कळवा. मारवाड म्हटलं का खम्मागडे हे गाणं येतच. त्याच खम्मागडे गाण्यामध्ये नाचत ही जोडी तयार झालेली आहे स्टेजवरून खाली उतरायला. त्यांना बक्षीसही आहेत. कोणती जोडी नंबर 1 येणार ह्या पद्धतीत बक्षीस ठेवलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हालाही कोणती जोडी जर वाटली नंबर 1 तीसुद्धा कमेंटमध्ये मला कळवू शकता. भारी झालेला आहे डान्स सगळ्यांचा आणि पुढेही करणार आहेत. सगळ्यांचे व्हिडिओ शूटिंग चालू आहे आणि जोरासोरामध्ये डान्स बघतायत. गाणं इतकं भारी आहे ते खम्मागडी खम्मागडी, हे आपल्याला तर काही समजत नाही, पण मारवाडी लोकांना भारीच वाटतं. आता डान्स वगैरे झाल्यानंतर खाली स्टेजच्या उतरून बक्षीसही घेणार आहेत. त्याच पद्धतीमध्ये व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला तर तुम्हाला कळेल का कोणती जोडी नंबर 1 आलेली आहे. बक्षीस तर सगळ्यांनाच भेटणार आहे. ही पहा अन्ना जोडी, लुंगी डान्स, शाहरुख खान आणि दीपिका पादुकोण. वा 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 वा, एक नंबर. असं पाहिलं का कधी तुम्ही डान्स? नक्कीच नसेल पाहिला तर व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक जणांचा डान्सही बघायला मिळेल आणि कोणती जोडी नंबर 1 येणार आहे तीही पाहायला मिळेल. अतिसुंदर, एकदम जोसामध्ये आहेत शाहरुख खान. हे पहा, वा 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 वा, एक नंबर. अजूनही ताल संपलेला नाही आहे. आता स्टेजच्या खाली उतरलेले आहेत आणि त्यांनाही बक्षीस देणार आहे. खूप सुंदर दृश्य वाटत होतं बघायला आणि डान्स त्यांचा बघायला गाण्यामधच्या तालावरती भारावून गेले होते सगळे. असेच व्हिडिओ आहेत, तुम्ही पण पहा पूर्ण, म्हणजे तुम्हाला कळेल का इतकी मेहनत घेतली होती त्यांनी, का सुंदरच झालेलं आहे सगळं. सगळ्यांना भारी वाटत होतं आणि मजाही येत होती. पाऊस असल्यामुळे थोडंसं व्यत्यय आला होता, तरीसुद्धा पावसामध्ये सुद्धा त्यांनी मजा घेतली डान्स करण्याची. इतकं भारी वाटतंय का तुम्ही असे डान्स कधी पाहिलेत का ते सुद्धा मला कळवा. आता ही जोडी आलेली आहे राधाकृष्णाची, त्यांचंसुद्धा बक्षीस जाहीर झालेलं आहे म्हणून स्टेजवरती आलेले आहेत. आता ते सुद्धा तुम्हाला थोडासा डान्स करून दाखवतील, त्यांचा डान्ससुद्धा पहा आणि नंतर ते बक्षीस घ्यायला जाणार आहेत. अशी काही जोड्या आहेत, त्यांचे नंबर आलेले आहेत, त्या जोड्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तुम्हाला कोणती जोडी आवडती आणि कोणत्या जोडीने छान डान्स केला हे तुम्ही सांगू शकता. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करून त्यांनाही विचारून सांगा का हा डान्स कसे वाटले. राधाकृष्णाचा, शिवाजी महाराजांचा जय जयकार किंवा खंबागडी मारवाडचा. अजूनही आहेत जोड्या यायच्या, त्या पाहू. छानच वाटतंय सगळं व्यवस्थित त्यांनी केलेलं. हे पहा, सुंदर परफॉर्मन्स झाल्यामुळे अजूनही व्हिडिओ काढत आहेत सगळे आणि त्यांना उभं राहून फोटोही घेत आहेत. तुम्ही कधी केले का असा परफॉर्मन्स? केला असला तर कमेंटमध्ये जरूर कळवा. आता हे आहे जेठालाल, बबिता आणि दयाबेन सेठजीसोबत गरबा खेळत आहे. सेठजी तर एवढे भारी वाटत आहे का त्यांचा हा गेटअप नंबर वनच झालेला आहे. पहा जेठालाल आणि दयाबेन, आहा हा हा, जोरात एक नंबर, जोरदार परफॉर्मन्स.
दयाबेनला तर गरबा तर खूपच आवडतो, त्याच्याबरोबर जेठालाल पण सज्ज झालेले आहेत आणि जोरासोरामध्ये गरबा चाललेला आहे त्यांचा. गरबा क्वीन म्हटलं तरी चालेल दयाबेनला, असं भारी करते. आता पहा, ही जोडी तर एकदम सुंदर, छोटीशी, मस्त वाटते, भारी दिसते ना. कोणत्या जोडीला तुम्ही लाईक करणार ते सुद्धा सांगा. आ हा हा हा, सुंदर परफॉर्मन्स. आज कलरही ऑरेंज आहे, त्याप्रमाणे ऑरेंजही घातलेला आहे. देवी मा नक्कीच प्रसन्न होईल अशा जोडीवरती. तुम्हीसुद्धा आशीर्वाद द्या आणि भरभरून कमेंट कळवा. रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ह्या जोडीनी अगदी मस्तच डान्स केलेला आहे. आता पुढची जोडी कोणती आहे ती सुद्धा पाहू. जोडी तर झालेले आहेत, पण काही जणांनी वेशभूषा केलेल्या आहेत. हे पहा, वा. आता श्रीकृष्ण आलेत गरबा खेळायला. बाजूला राधाही गोल फिरत आहे आणि गोपिकासुद्धा गरबा खेळत आहे. तुम्हीसुद्धा असा छानसा गरब्याचा व्हिडिओ किंवा कार्यक्रमाचा. आता पहा, जेठालाल बबिता विचारते, मला तुम्ही द्याल का? जेठालाल म्हणते, अरे तुम्ही नाही, तुम्हाला नाही म्हणणार, तुमच्यासाठी काय पण. ओ खुश झाले एकदम जेठालाल, एकदम खुश झाले बबितानी मागितल्याबरोबर आणि द्यायलाही कबूल झाले. बबिता पण एकदम क्यूट, वा भारीच दिसते. पहा, असे सगळे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. Bye bye.